गुल, भल्या भल्यांच्या झाल्या बत्त्या गुल. आम्ही ठरलोय आज सक्सेसफुल, ठरलोय आज सक्सेसफुल.
जीवेत शरदः शतम. आमचे मार्गदर्शक माननीय आमदार मोहनराव कदम दादा, चेअरमन डॉक्टर पतंगराव कदम सोनहिरा सहकारी साखर कारखाना लिमिटेड, मोहनराव कदम नगर, वांगी आणि कुलपती भारती विद्यापीठ पुणे, माननीय डॉक्टर शिवाजीराव कदम सर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री उदय विलासराव थोरात, संचालक, सागरेश्वर सूतगिरणी मर्यादित कडेगाव, BG Thorat agency, John Deere tractor dealer आणि श्री नरेंद्र कुमार धोंडीराम नागरे पाटील, संचालक, सागरेश्वर सह सूतगिरणी मर्यादित कडेगाव, NP Motors Karad, Tata Motors authorised service.
ए, कुणी दिलं नाही यश आणलंय वढून, साऱ्या संकटांशी असं लढून, जिद्द होती म्हणून डावलंय करून, बसणार नाही लाचार.